नमस्कार मित्रांनो, आपणास अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाकडून 15 लाख रुपयाचं लोन मिळवता येतं. त्यासाठी तुम्हाला जो काही व्यवसाय करायचा आहे, तुम्ही त्यामध्ये ट्रेडिंग व्यवसाय करू शकता, किराणा दुकान करू शकता, हार्डवेअर करू शकता, मशिनरी करू शकता, असे बरेच व्यवसाय म्हणजे मराठा समाजातील जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी 15 लाख रुपयाची ही लोन योजना आहे. मित्रांनो, त्यासाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं त्या संबंधीचा व्हिडिओ मी आपल्याला समजून सांगणार आहे. पण मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. मित्रांनो, लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे नोंदणी करणं का गरजेचं आहे? कारण आपल्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाकडून जर कर्ज घ्यायचं असेल तर आपल्याला नोंदणी करावी लागते. नोंदणी झाल्याच्या नंतर आपल्याला अर्ज भरावा लागतो. म्हणजे आपल्याला कोणता व्यवसाय करायचा, किती लोन पाहिजे आपल्याला, म्हणजे यामध्ये 15 लाख रुपयापर्यंत लोन मिळतं. मग हे लोन घेण्यासाठी आपल्याला एक अर्ज करावा लागतो. तो अर्जसुद्धा कसा करायचा त्यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. मित्रांनो, ती लिंकवर जाऊन आपण तो व्हिडिओ बघू शकता. आणि यासाठी नोंदणी कशी करायची तर तो नोंदणीचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ खूप छान होणार आहे. आणि यामध्ये जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना 15 लाख रुपयाचं लोन आहे आणि हे लोन निव्वळ बिनव्याजी आहे मित्रांनो, कारण याची आपण रेग्युलर जर परतफेड केली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं व्याज लागणार नाही, कारण सर्व जे काही आपलं व्याज लागणार आहे ते आपलं आपल्याला परत मिळणार आहे. म्हणजे आपण जे पैसे वापरू ते निव्वळ मुद्दल पैसे वापरून आपण हा व्यवसाय करू शकतो. म्हणजे पैसे बँकेचे, व्याज महामंडळ भरणार आणि जो उरेल तो नफा आपला राहणार. अशा पद्धतीने आपण करू शकता. यामध्ये ट्रॅक्टर घेऊ शकता, शेती संबंधित कोणताही व्यवसाय यामधून करता येतो. त्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशी नवनवीन माहिती आपण आणत असतो. तर चला आपण सविस्तर व्हिडिओ बघूया.
तर मित्रांनो, आपल्याला या महामंडळाच्या वेबसाईटवर यायचे. येथे rojgar.mahaswayam.gov.in ही वेबसाईट टाकायची आणि येथे आल्याच्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर रजिस्टर या बटनवर क्लिक करायचं आहे. आता हे क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला जे आधारवरील नाव आहे त्याप्रमाणे येथे नाव टाकून घ्यायचं आहे. पहिले नाव येथे नाव टाकायचं, नंतर आडनाव टाकायचं आणि खाली जी टिक करायचं येथे, हे टिक केल्याच्यानंतर परत खाली मिडल नेम टाकायचं आहे. आता आधारवर जर मिडल नेम असेल तरच आपल्याला येथे टिक करायचं आहे, नसता करायचं नाही. काही आधार कार्डवर मिडल नेम नसतं, त्यामुळे असेल तरच करायचं. आणि नंतर जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख टाकल्याच्या नंतर येथे लिंग निवडायचं आहे, मेल किंवा फिमेल.
आणि नंतर आपल्याला आधार नंबर टाकून खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे की ज्यावर OTP येणार आहे. मोबाईल नंबर जवळ असला पाहिजे आणि हा कॅप्चा करून नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक OTP येईल मोबाईलवर, तो OTP आपल्याला टाकायचा आहे. येथे OTP टाकून कन्फर्म या बटनवर क्लिक करायचं आहे. आणि नंतर येथे आईचं नाव टाकायचं आहे आपल्याला. ही पुढची स्टेप आहे. येथे आईचं नाव टाकून घ्यायचं. त्यानंतर आपली जन्मतारीख जी अगोदर आपण नोंदणीची माहिती भरलेली आहे ती दिसणार आहे. येथे आपल्याला जिल्हा निवडायचा आहे आपला, त्यानंतर तालुका, त्यानंतर आपलं जे शहर गाव असेल ते, आणि त्यानंतर आपली भाषा, जी मातृभाषा असेल ती मातृभाषा निवडायची आहे. त्यानंतर आपला पत्ता टाकून घ्यायचा आहे, आपलं गाव कोणतं आहे त्याप्रमाणे, आणि नंतर पिनकोड टाकायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा अर्ज एकदम सोप्या पद्धतीने नोंदणी करून घ्यायची आणि नंतर पुढील अर्जासाठी आपल्या या चॅनलवर व्हिडिओ आहे तो बघायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला धर्म निवडायचा आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती निवडायची आहे, मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, आणि जात प्रवर्ग, तर या जात प्रवर्गामध्ये आपल्याला ओपन निवडायचं आहे, कारण ही योजना मराठा बेरोजगार तरुणांसाठी आहे. उपजात पोटजातमध्ये मराठा निवडायचे. आपण रोजगार करू इच्छिता का, तर होय निवडायचे. आणि त्यानंतर आपली शैक्षणिक अर्हता, आपलं जे शिक्षण झालेलं आहे त्याप्रमाणे शिक्षण निवडायचं आहे. मग आपलं 10वी असेल, 7वी असेल तर बिलो SSC घ्यायचं आहे. आणि त्यानंतर शिक्षण काय आहे ते खाली दिसणार त्याप्रमाणे SSC निवडले. नंतर शिक्षण कम्प्लिटेड आहे का, तर होय करायचं आहे. आणि त्यानंतर जे पर्सेंटेज आहे तर ते पर्सेंटेज निवडायचं आहे आपल्याला. मग पर्सेंटेज आणि कोणत्या वर्षी आपण पास झालेलो आहोत तो वर्ग निवडायचा आहे. आणि जे स्टार आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, येथे टक्केवारी टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आता खाली आल्याच्यानंतर येथे पासवर्ड तयार करायचा आहे, जो आपल्याला लॉग इन करण्यासाठी लागणार आहे तो पासवर्ड आपल्याला येथे टाकून घ्यायचा आहे. तर पासवर्ड तयार करण्यासाठी इथे एक सूचना दिलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला पासवर्ड करायचा आहे. काही अंक, काही अक्षरं कॅपिटल आणि काही स्मॉल अक्षर. आणि त्यानंतर आपल्याला खाते तयार करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं इथे खातं तयार झालेलं दिसेल, after successful please log in. आणि नंतर आपण लॉग इन करण्यासाठी याच पोर्टल व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून लॉग इन करून पुढील अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ही नोंदणी करून घ्यायची आहे. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. धन्यवाद.